नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज निर्णय 1 ऑक्टोबरपासून लागू. 29 सप्टेंबर सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात पावसामुळे हाहाकार उडाला आहे. राज्याला पावसानं झोडपून काढलं आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचं अतिप्रचंड नुकसान झालं आहे. पीक तर पुराच्या पाण्यात वाहून गेलंच, पण सोबतच शेतीतील मातीसुद्धा वाहून गेली. ऐन हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतल्यानं शेतकरी हतबल झाले आहेत. आता काय करायचं असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. अनेक गावांना पुराच्या पाण्याचा तडाखा बसला आहे. नद्यांना आलेल्या पुरामुळे राज्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. घरादारात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी साहित्य देखील वाहून गेल्यानं नागरिक रस्त्यावर आले आहेत. शेतीसोबतच घरादाराचं देखील मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान आता नुकसानग्रस्तांचे डोळे सरकारच्या मदतीकडे लागले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. पावसाचा सर्वाधिक तडाखा हा मराठवाड्याला बसला आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औसा तालुक्यातील उजनी आणि निलंगा तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी बोलताना त्यांनी मोठी घोषणा केली आहे. सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत. कुठेही अधिकचे निकष न लावता आणि आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून सरकारला नागरिक केंद्रातील मदत करायची आहे. ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करायला सुरुवात केली आहे. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी 2200 कोटींचा पहिला हप्ता मंजूर झाला आहे. दिवाळीपूर्वीच सर्व शेतकऱ्यांना मदत मिळेल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी म्हटलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात आता दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. ऑगस्ट महिन्यात पावसाने मोठे नुकसान केले होते आणि आता सप्टेंबरमध्ये देखील तशीच परिस्थिती असल्याने शेतकरी बांधव संकटात सापडले आहेत. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान PM किसान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. खरं तर उत्तराखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये तयार झालेल्या परिस्थितीमुळे केंद्रातील सरकारने वेळेआधीच 21वा हप्ता जाहीर केला आहे. 2 ऑगस्ट रोजी PM किसानच्या सर्व लाभार्थ्यांना 20वा हप्ता देण्यात आला होता. त्यानंतर आता लगेच केंद्रातील सरकारकडून या संबंधित पूरग्रस्त राज्यांमधील शेतकऱ्यांना 21वा हप्ता देण्यात येणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे PM किसानच्या सर्वच लाभार्थ्यांना येत्या काही दिवसांनी 21वा हप्ता मिळणार आहे. अशातच आता PM किसान योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. योजनेत झालेल्या नव्या बदलानुसार आता ज्या शेतकऱ्यांकडे जमिनीचे कागदपत्रे उपलब्ध नाहीत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. यासाठी राज्य सरकारने संबंधित शेतकरी प्रत्यक्षात शेती करतो याची पुष्टी करणे आवश्यक आहे. अर्थात राज्य सरकारने प्रमाणपत्र दिल्यास शेतजमीन नावावर नसणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळणार आहेत. सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांना या बदलामुळे मोठा फायदा होणार आहे. PM किसान योजनेबाबत बोलायचं झालं तर या अंतर्गत दरवर्षी 6,000 रुपयांची मदत दिली जाते. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना सुरू झाली असून या अंतर्गत आतापर्यंत पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना एकूण 20 हप्ते मिळाले आहेत. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपयांची मदत दिली जाते. यानुसार आतापर्यंत 20 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि 21वा हप्ता पुढील महिन्यात पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येईल अशी माहिती समोर आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी नोकरदार वर्गासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर सध्या सणासुदीचा हंगाम सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण आहे. तसेच पुढल्या महिन्यात दिवाळीचा सण साजरा होणार आहे. दरवर्षी दिवाळीच्या सणाला केंद्रातील सरकारकडून तसेच राज्यातील सरकारकडून कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो. नुकत्याच काही दिवसांपूर्वी रेल्वे कर्मचाऱ्यांना देखील बोनस मिळाला आहे. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना देखील बोनस देण्याची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय राज्य सरकारकडून दरवर्षी विविध सण उत्सवांच्या निमित्ताने सरकारी कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी सण अग्रिम दिला जातो. ऑक्टोबर महिन्यात दिवाळीचा सण साजरा होणार असल्याने यंदाही या संदर्भात चर्चांना वेग आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी सेवानिवृत्तीबाबत. खरे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावे ही कर्मचाऱ्यांची फार जुनी मागणी आहे. यासाठी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने शासनाकडे पाठपुरावा केला जातोय. सद्यस्थितीला राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ, ब, क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. त्यावेळी ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे व इतरही राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यात आलेले आहे. राज्यात सेवानिवृत्तीचे वय फक्त 58 वर्ष असल्याने त्यात आणखी 2 वर्षाची वाढ करण्यात यावी अशी मागणी प्रामुख्याने उपस्थित केली जात आहे. दरम्यान आता काही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सेवा समाप्तीचे वय 60 वर्ष करण्याचा एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही वर्षांपासून अनुकंप तत्वावर नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या आणि विविध विभागातील लिपिकांच्या रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला असून लवकरच सुमारे 10,000 रोजगारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. मुंबईत एका भव्य सोहळ्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत संबंधित जिल्ह्यातील पात्र उमेदवारांना नोकरीची पत्रव्यवस्था केली जाणार आहे, असे मंत्रालयातील सूत्रांनी सांगितले. शासकीय किंवा निमशासकीय संस्थेत सेवेत असताना कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास त्याच्या वारसाला त्या विभागात नोकरी देण्याचे अनुकंपा तत्व 1976 पासून राज्यात राबविले जात आहे. या धोरणानुसार गट क आणि ड कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी अनुकंपा तत्वावरील नोकरीची सुविधा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलं आहे. राज्यात पावसामुळे हाहाकार उडाला आहे. दरम्यान चिंतेची बाब म्हणजे पुढील 24 तासामध्ये राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तविण्यात आली आहे. IMDकडून राज्यातील 7 जिल्ह्यांना रेड अलर्ट व उर्वरित सर्व जिल्ह्यांना हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पुढील 48 तास राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज हवामान विभागाकडून मुंबई, ठाणे, जालना, रायगड, पालघर, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा आहे. दरम्यान आता मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट येण्याचा धोका निर्माण झाला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह सुरू असलेला मुसळधार पाऊस असाच सुरू राहिल्यास राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा पूरपरिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. पुरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं.